गणेशोत्सवात कोकणात जाणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी ती म्हणजे कोकणात जाण्यासाठी आजपासून बुकिंग सुरू होत आहेत. यंदा गणपतीचं 27 ऑगस्ट रोजी आगमन होत आहे आणि त्यासाठी आता बुकिंग सुरू झालेले आहेत. आपण पाहतोय गणेशोत्सवाला की कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी ही मोठी बातमी समोर आली आहे. गणपती स्पेशल गाड्यांसाठी आरक्षण सुरू करण्यात आलेलं आहे. यंदा गणेशोत्सव मागील वर्षीपेक्षा लवकर म्हणजे 27 ऑगस्टला असल्यानं प्रवाशांना वेळेवर गावी पोहोचता यावं यासाठी कोकण रेल्वेनं ही सुविधा जाहीर केली आहे. दरम्यान कोकणात जाणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आणि त्याचबरोबर आनंदाची बातमी ती म्हणजे आजपासून बुकिंग सुरू झालेलं आहे. कोकणात जाणाऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी. गणपती स्पेशल गाड्यांसाठी आरक्षण आजपासून सुरू करण्यात आलंय. यंदा गणेशोत्सव मागील वर्षीपेक्षा लवकर आलाय.